हिंगोली तालुक्याचे आमदार अ, तानाजीराव मुटकुळे हे आमदार आहेत की नाही त्याचाच अ, सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे. अ, येत्या दहा वर्षात ते आमदारकीचा पदभार सांभाळत आहेत, अजूनपर्यंत तरी त्यांनी आमच्या गावाला भेट दिलेली नाही. आमदार आहेत की नाही आहेत याचा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. विकास होणं नाही होणं हे तर लई दूरची गोष्ट राहिली, पण साधी एक दहा वर्षामध्ये आमच्या गावाला भेटसुद्धा त्यांनी दिलेली नाही. अ, सर्व जनता त्यांच्यावर या ठिकाणी नाराज आहे.
मुटकुळे साहेब पाहिजे नाही आम्हाला, बस खाली बस विनंती आमची, बस खाली बस, जास्त दुसरं काय नाही.
आपल्या विद्यमान आमदारांनी तुमच्या गावात काय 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 विकास कामे केली आहेत?
विकास कामं सध्या तरी शून्य आहेत. हे विद्यमान आमदारांनी दहा वर्षात कधीही लिंबाळा मक्ता या गावात पायसुद्धा लावला नाही. अगदी शहराच्या जवळ असलेल्या गावात त्यांनी इथं कधी.
प्रखर लेखणीमध्ये आपलं स्वागत आहे. hingoli विधानसभेतील कोथळज सर्कलमधील लिंबाळा मक्ता या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. कौल जनतेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी युवकांकडून जाणून घेऊया की या विधानसभेत अ, आपला कौल कोणाला आहे. नेमकं आपल्यासोबत काही युवक आहेत, त्या युवकांना आपण विचारणार आहोत की आपला कौल कोणाला आहे, यावेळेस बदल हवा किंवा आपल्या गावात काय काय विकास कामं झालेले आहेत.
या नाही इकडून.
अ, तुमचा प्रखर लेखणीमध्ये स्वागत आहे. तुमच्या गावात विकास कामं झाले आहे का? विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे तुमच्या गावात किती वेळेस आले आणि काय काय विकास कामं केली?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. माझं नाव पवन शिवाजी गवळी. अ, माझं सांगणं आहे की hingoli तालुक्याचे आमदार अ, तानाजीराव मुटकुळे हे आमदार आहेत की नाही त्याचाच अ, सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे. अ, येत्या दहा वर्षात ते आमदारकीचा पदभार सांभाळत आहेत, अजूनपर्यंत तरी त्यांनी आमच्या गावाला भेट दिलेली नाही. आमदार आहेत की नाही आहेत याचा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. विकास होणं नाही होणं हे तर लई दूरची गोष्ट राहिली, पण साधी एक दहा वर्षामध्ये आमच्या गावाला भेटसुद्धा त्यांनी दिलेली नाही. अ, सर्व जनता त्यांच्यावर या ठिकाणी नाराज आहे. जरी
जनता नाराज आहे, पण तुमचा चेहरा, तुम्हाला नवीन चेहऱ्याला, कुठल्या चेहऱ्याला संधी देणार तुम्ही यावेळेस? बदल हवा आहे का?
अ, या ठिकाणी आमचं सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून सांगणं हे आहे की चेहरा नवीनही नको आणि जो सध्या आमदार आहे तोही नको. आमचा सर्वात अ, मोठा प्रश्न म्हणजे संघर्ष योद्धा आमचे मनोज जरांगे पाटील जे आमच्या मराठा समाजासाठी सध्या लढत आहेत, तेवढा आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागोस्तोवर आम्ही कोणालाही मतदानही करणार नाही आणि कोणाचं या ठिकाणी आम्ही मी स्वतःहून नावही घेऊ इच्छित नाही की जी मनोज जरांगे पाटील जे सांगतील, जे उमेदवार ते देतील त्या उमेदवाराला आम्ही खंबीरपणे, मी, माझा परिवार आणि आमचा सर्व मराठा समाज या ठिकाणी त्या तालुक्यातील जो तो उमेदवार देतील किंवा माणूस देतील आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं काम करू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
गावात विकास कामं काय?
नुसतं खाली नुसतं खाली काय नाही, नुसतं आता पाण्याचा खाली विकास झालेला आहे, नुसतं खाली एक खाली एक एक रोड झालेला आहे. आमच्या आमच्या मस्जिदकडे रस्ता नाही झाला आमच्या. मी हे आता आदिवासी, मी मी आदिवासी, आमच्या मस्जिदपाशी रस्ता नाही झाला आमच्या, आमच्या मसनकुटामध्ये रस्ता नाही झाला.
आमच्या मंदिराकडे रस्ता नाही झाला आणि आम्हाला बस का नुसतं इतकं आमचं.
तुमच्या गावालगत एम I D C आहे, औद्योगिक वसाहत केंद्र आहे. तुम्हाला रोजगारीचा प्रश्न विद्यमान आमदारांनी मार्गी लावला आहे का?
नाही, काय आणि काय लावला नाही आणि त्या आणि सर. आम
मग तुम यावेळेस तुमचा कौल कोणाला आहे? यावेळेस बदल हवा आहे का?
हां, आमचे ब- बदल हवाच आहे या या वर्षी आता आमचं. आम्हाला मुटकुळे साहेब पाहिजे नाही आम्हाला, बस खाली बस. विनंती आमची, बस खाली बस, जास्त दुसरं काय नाही.
आपल्यासोबत अजून काही युवक आहेत. लिंबाळा मक्ता येथील युवक आहेत. तुमचा रोजगारीचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला का विद्यमान आमदारांनी?
कुठल्याही प्रकारचा रोजगारीचा प्रश्न आमदार साहेबांनी मार्गी लावलेला नाही. बाहेर प्रांतातील रोजगार आहेत सत्तर टक्के गाव गावकऱ्यांना त्याच्यात रोजगार म्हणजे उपलब्ध करून देण्याची संधी एम I D C असल्यामुळं तरीसुद्धा गावातील युवकांना रोजगार उपलब्ध नाही लिंबाळा मक्ता एम I D सीत.
विद्यमान आमदारांनी तुमच्या गावात काय काय विकास कामे केली आहेत?
विकास कामं सध्या तरी शून्य आहेत. हे विद्यमान आमदारांनी दहा वर्षात कधीही लिंबाळा मक्ता या गावात पायसुद्धा लावला नाही. अगदी शहराच्या जवळ असलेल्या गावात त्यांनी इथं कधी डुकूनही पाहिलं नाही.
नाही, यावेळेस बदल हवा आहे का? नवीन चेहराची संधी देणार का?
यावेळेस बदल हवा आहे, नवीन चेहरा. सध्या तरी म आमचे संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील, जे आम्हाला आदेश देशील ते आम्ही मान्य करू.
नक्कीच हे आपल्यासोबत काही युवक होते आणि यावेळेस विद्यमान आमदारावर या ठिकाणी युवकांचा रोष पाहायला मिळाला आहे. जन कौल जनतेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपल्या लिंबाळा मक्तातील युवकांचं खूप खूप आभार. प्रखर लेखणीकरिता शेख फैसल, लिंबाळा मक्ता, हिंगोली.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.